नमस्कार. केसरी कलेक्शन या दालनाच्या उद्घाटनासाठी आपण सर्वजण आज इथे जमलेलो आहोत. ज्यांच्या हस्ते हे उद्घाटन होणार होतं असं असे माननीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब, माननीय आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब जे की येत आहेत, त्यांना यायला थोडा वेळ आहे पण ते तुम्हाला भेटायला नक्की येणार आहेत आणि त्यांच्या शुभेच्छा घेऊन येणार आहेत. इथे उपस्थित असलेले माननीय बी आर चकोर साहेब, माननीय गिरजाजी जाधव साहेब, माननीय हरिभाऊ तांबे साहेब, माननीय आर एम कातोरे साहेब, माननीय संपतराव डोंगरे साहेब, माननीय सुभाषराव कुटे दादा, माननीय अरुण दादा गुंजाळ, माननीय डॉक्टर जालिंदर भोर, माननीय डॉक्टर अमोल भोर आणि इथे मला साहेबांना आणि सर्वांना आमंत्रित करणारे माननीय प्रतीक दादा भोर, माननीय कैलास दादा सहाने, माननीय किसन दादा भोर आणि माननीय शुभम दादा भोर आणि अश्विनी ताई सहाने, मी तुमच्या सर्वांचं खूप खूप आभार मानते की आज इथे तुम्ही आमच्या सर्वांना ह्या उद्घाटनाप्रसंगी बोलवलेलं आहे. खरं अतिशय सुंदर असं दुकान जे आहे, दालन जे आहे ते आज इथे आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये सुरू होत आहे. खरं संगमनेर शहर म्हटलं तर इथे उपस इथे असलेली जी बाजारपेठ आहे ती खूप चांगली आहे. म्हणजे पूर्ण जिल्ह्यामधनं लोक बस्त्याची खरेदी कुठे करायची असेल तर सुरतपर्यंत जात नाही, तर ते संगमनेरला येतात, कारण संगमनेरमध्ये होलसेल भावामध्ये खूप चांगल्या साड्या ज्या आहे त्या उपलब्ध असतात आणि आपल्याला लग्न समारंभ असतील, वास्तुशांती असतात, आपल्याला बऱ्याच साड्या आणि कपडे आणि खूप काही गोष्टी ज्या आहे आपल्या कार्यक्रमांमध्ये लागत असतात. तर सर्व पूर्ण जिल्ह्यामधनं लोक जे आहे ते आमच्या संगमनेर शहरमध्ये शहरामध्ये येत असतात, खरेदीसाठी येत असतात आणि आजपासून केसरी कलेक्शन जे आहे हे सर्वांच्या सेवेमध्ये आजपासून रुजू होत आहे. त्याचा मला खूप आनंद आहे आणि खूप खूप अभिमान वाटतो. खरं संगमनेर जे आहे ते एकदम भन्नाट वेगाने वाढत चाललेलं आहे. इथले जे उद्योग आहेत, इथले जे व्यापारी आहे, इथले जे शेतकरी आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने जी प्रगती जी आहे ती संगमनेर शहराची होत आहे. म्हणजे जर दादा इथले प्लॉट जर बघायला गेले ना, आता मुंबई पुण्यापेक्षा महाग प्लॉट जे आहे ते संगमनेरमध्ये आहे, आमच्या तालुक्यामध्ये आहे, कारण इथे पाण्याची सोय आहे, इथे शिक्षणाची सोय आहे, इथलं वातावरण जे आहे अगदी खेळीमेळीचं वातावरण आहे, लोक खूप चांगल्या आनंदाने इथे राहत असतात. असं आमचं संगमनेर शहर आहे आणि आमचं नेतृत्व नेतृत्व पण तसंच आहे.
की थोरात साहेबांचं नेतृत्व जे आहे, ह्या नेतृत्वाने ह्या शहराला अतिशय एक घडीमध्ये बांधून ठेवलेलं आहे, सर्वांना एकत्रितपणे बांधून ठेवलेलं आहे. सर्व सर्व फक्त विकासावरती बोलत असतात, फक्त कामाविषयी बोलत असतात. हक्काने भांडू पण शकतात आमच्याकडे लोक येऊन की ताई हे रस्त्याचं काम राहिलेलं आहे, इथं पाण्याचा असा प्रॉब्लेम आहे, हे हक्काने सुद्धा येऊन साहेबांसमोर सुद्धा भांडू शकतात आणि सगळ्यांबरोबर ते प्रखरपणे त्यांचे मुद्दे जे आहे ते ठेवू शकतात. असं आमचं संगमनेर तालुका आहे, असं आमचं संगमनेर शहर आहे आणि अतिशय चांगल्या वेगाने आणि खूप चांगले जे इथे दुकानं जे आहे, स्टोर्स जे आहे ते उभारत आहे. आणि सर्व ज्यांनी आज खूप चांगले भाषणं जे आहे ते इथे झालेले आहेत की मराठी मुलं जे आहे ते आता व्यवसायामध्ये येत आहेत. हे बघून मला खूप आनंद होतोय, कारण आपण मराठी माणसं जे आहे, आपण मराठी माणसं नोकरीसाठी शोधात असतो, त्यातल्या त्यात सरकारी नोकरीसाठी जास्त आपण प्रयत्न करत असतो की सरकारी नोकरी भेटली पाहिजे, मुलाला नोकरी भेटली तर छोकरी भेटेल, असं जरा आपल्या आपल्या सर्वांमध्ये विचार असतो. पण इथे प्रतीक आहे, शुभम आहे, कैलास आहे, ह्या सर्वांनी ह्या गोष्टीला म्हणजे एक वेगळा रस्ता देत त्यांनी की व्यवसाय सुद्धा आपण चांगला करू शकतो. जर नोकरी चांगली करू शकत असू तर आम्ही व्यवसाय सुद्धा तेवढा चांगला करू शकतो, हे दाखवून देण्याचं काम जे आहे ते आपल्या मुलांनी केलेलं आहे. आपण जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवल्या पाहिजेत. प्रतीक दादाविषयी मी खूप सर्वांकडनं ऐकलं आहे की अतिशय म्हणजे एक हिरा मुलगा जो आहे तो आपल्या आपल्या परिवारातला एक हिरा आहे तो, आणि त्यांनी हॉटेल व्यवसाय करत त्यांनी पूर्ण घर जे आहे ते त्याच्या मेहनतीवरती उभा केलेलं आहे. त्यांनी त्याचं कुटुंब जे आहे ते त्यांनी त्याच्या मेहनतीवरती उभा केलेलं आहे. असे अतिशय मेहनती, हुशार आणि कर्तृत्ववान आपले मुलं आहेत, हे बघून मला खूप आनंद होतोय. बहिणीची पण काळजी तेवढीच घेतात, ते बघूनही मला खूप आनंद होतोय. आणि खरं आज अश्विनी ताई सुद्धा भेटली, तिलाही मी खूप शुभेच्छा देते आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही हे दुकान चालवणार आहात ह्याची मला खात्री आहे. आणि हे दुकान जे आहे ते एकदम मेन लोकेशन वरती, प्राईम लोकेशन भेटलंय तुम्हाला, एकदम प्राईम. आमचा संगमनेरचा हा भाग जो आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतोय आणि हे प्राईम लोकेशन तुम्हाला भेटलं त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करते. आज थोरात साहेब येऊन गेले, शुभेच्छा तुम्हाला देऊन गेले, पण मी साहेबांच्या वतीने पुन्हा एकदा आता इथेच नवले साहेब आलेले आहेत. साहेब तर साहेबांच्या वतीने तुमच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा मी देत इथे देते. तुमचं केसरी कलेक्शन जे आहे ते त्याचे खूप ब्रांचेस हो, अजून प्रगती हो अशी शुभेच्छा देते. देवाचरणी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा.